हॅलो, नमस्कार, मी आहे आराध्या.
तो पण येतोय लगेच.
आणि मी आज चाललोय. हा खाल्लं हे खाल्लं.
हॅलो, नमस्कार. अ, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते.
आणि मी आहे अथर्व.
आणि आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती.
दोन मिनिटं थांब, ठीक आहे.
सो आम्ही आता अ, घरी आधी पूजा करतो आहे आणि त्यानंतर मग अ, विहारामध्ये जाऊन अ, मग तिकडे पण जातो. आणि रॅली मे बी रात्री निघणार आहे, त्यामुळे मग बघूया आता रॅलीमध्ये कसं <laughs> रात्री मॅनेज होते ते. सो तिकडे जाऊन येतो मग आम्ही. अ, तर पूजा करते मी आता.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
नमो तस्स भगवतो अरहतो
समा समुदास.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.